नाशिक एकेकाळी साधेपणासाठी, द्राक्षासाठी आणि संतांच्या परंपरेसाठी ओळखलं जाणारं शहर. पण आता इथं एक नवा शब्द जागतोय, Yogi Pattern. आणि या योगी पॅटर्नच्या मागे एक नाव आहे, Sandeep Karnik. काही लोक म्हणतात हे एक कायद्याचे रक्षक आहेत, तर काहींना ते Bulldozer Man म्हणून भीती वाटते. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. नेमकं काय आहे हा नाशिकचा Yogi Pattern, हे जाणून घेण्यासाठी पाहत राहा शेवटपर्यंत. एप्रिल 2025, नाशिकमध्ये एका साध्या प्रशासनिक कारवाईनं सगळं चित्र बदललं. महापालिकेने शहरातील एका जुन्या दर्ग्याच्या अवैध बांधकामावर कारवाई सुरू केली आणि क्षणातच वातावरण पेटलं. पोलीस व महापालिका यांच्यावर दगडफेक, हल्ले, काही जखमी, काही अटक आणि सोशल मीडियावर तुफान वाद. या घटनेनंतर Nashik Police आयुक्त Sandeep Karnik यांनी ठरवलं, आता शहर गुन्हेगारी, अतिक्रमण आणि भीतीपासून मुक्त व्हावं. आणि इथूनच सुरू झाला नाशिकचा Yogi Pattern. पण Yogi Pattern म्हणजे नेमकं काय आहे? उत्तर प्रदेशामध्ये Yogi Adityanath यांनी गुन्हेगारांविरुद्ध चालवलेल्या मोहिमेत बुलडोझर हा कायदा आणि भीतीचं प्रतीक बनलं. अवैध बांधकामं पाडली गेली, गुन्हेगारांच्या मालमत्ता सील केल्या गेल्या आणि एक संदेश दिला, कायदा सगळ्यांसाठी समान आहे. Sandeep Karnik यांनी सांगितलं, नाशिकमध्येही अगदी तेच सूत्र वापरलं. शहरात ऑपरेशन क्लीन सुरू झालं. अवैध फलक, गुन्हेगारी टोळ्या, अतिक्रमण या सगळ्यांवर हल्ला झाला. लोकांना वाटलं ही मोहीम काही दिवसाची असेल, पण प्रत्येक आठवड्याला एक नवं अतिक्रमण, एक नवा ध्वस्त कार्यक्रम आणि नाव गाजू लागलं नाशिकचा Bulldozer Man Sandeep Karnik. October 2025, नाशिकच्या नंदिनी नदीच्या काठी एक मोठं बांधकाम उभं होतं. माजी नगरसेवक प्रकाश लोंढे यांचं अवैध बांधकाम म्हणून त्यावर कारवाई ठरली. 17 ऑक्टोबरला सकाळी महानगरपालिकेचे अधिकारी, पोलीस दल आणि बुलडोझरच्या फौजा जागेवर पोहोचल्या. क्षणात सोशल मीडियावर हेडलाईन्स झळकल्या, Bulldozer Action in Nashik. लोकांमध्ये कौतुकही झालं आणि भीतीचं वातावरणही झालं. एका रहिवाशाचा आवाज, बरं झालं शहर साफ होतंय. तर दुसरा नागरिक म्हणतोय, पण इतक्या पटकन ध्वस्तीकरण म्हणजे न्याय मिळतोय का? काही लोकांनी या कारवाईचं समर्थन केलं, तर काहींनी प्रश्न विचारले, ही कायदेशीर प्रक्रिया आहे का? काय नोटीस देण्यात आली होती का? किंवा हा फक्त दिखावा आहे? कर्णिक यांची कारवाई इतकी वेगवान होती की काहींना वाटलं हा पोलीस नाही, एक मिशन आहे. शहरातील टोळ्यांना, भटकी गँग्सना आणि काही राजकीय शक्तींना पहिल्यांदाच भीती वाटू लागली. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन माफी मागणारे गुन्हेगार ही दृश्य व्हायरल होऊ लागली. लोक म्हणू लागले, हा माणूस महाराष्ट्राचा योगी आहे, हा खरा Bulldozer Man आहे. पण या सगळ्याच्या आड काय चाललं होतं? Sandeep Karnik यांचं धोरण फक्त अतिक्रमण विरुद्ध नव्हतं, ते भयमुक्त नाशिक तयार करण्याचं स्वप्न पाहत होते. त्यांच्या म्हणण्यानुसार जो कायदा मोडेल त्याला कायद्याचा धाक बसलाच पाहिजे. मात्र विरोधकांचं म्हणणं वेगळं होतं. त्यांना वाटत होतं हे सगळं धार्मिक आणि राजकीय रंगात बुडालं आहे.
काही घटनांमध्ये धार्मिक स्थळांवर कारवाई झाल्यानं लोक संवेदनशीलतेचा प्रश्न निर्माण झाले. प्रश्न उभा राहिला, कायदा आणि राजकारण यातली रेषा कुठे गेली? आणि ही रेषा नाशिकमध्ये पुसट होत चालली होती. त्यानंतर कर्णिक यांनी आणखी एक मोठं ऑपरेशन सुरू केलं, कायद्याचा बालेकिल्ला. या मोहिमेत प्रत्येक पोलीस स्टेशनला आदेश देण्यात आला, आपल्या हद्दीत एकही अवैध धंदा चालता कामा नये. बार, डान्स बार, माफिया, गुन्हेगार या सगळ्यांवर दबाव आणा. रात्री अचानक छापे, फलक काढणे आणि नागरिकांशी थेट संवाद झाला. लोकांच्या नजरेत त्यांची प्रतिमा एक ॲक्शन हिरो सारखी तयार झाली. सोशल मीडियावर Bulldozer Man Nashik trend व्हायला लागला. लोक म्हणू लागले, नाशिक बदलतोय, भीती संपते, कायद्याचा बालेकिल्ला उभा राहतोय. पण प्रत्येक बुलडोझर मागे असतात काही कथा, काही जळालेली स्वप्न, तर काही उद्ध्वस्त घरं. अतिक्रमण पडल्यावर काही लोक बेघर झाले, काहींचे व्यवसाय संपले, काहींनी न्यायालयात धाव घेतली तर काहींनी सरकारी कार्यालयात. हा फक्त प्रश्न कायद्याचा नव्हता, तो मानवतेचा होता. कायदा राखताना न्याय हरवू नये हीच खरी कसोटी आहे एका अधिकारीपणाची. Sandeep Karnik यांचं काम महाराष्ट्राला एक नवीन दिशा देऊ शकतं, जर ते न्याय, संवेदना आणि कायदा या तिन्हीचं समतोल राखतील. आज नाशिकचं नाव महाराष्ट्रात वेगळ्या अर्थाने घेतलं जातं. Yogi Pattern म्हणत लोक भीतीने नाही तर आशेने पाहू लागले. कायद्याचं राज्य पुन्हा प्रस्थापित होऊ शकतं हे Sandeep Karnik यांनी दाखवून दिलं. पण पुढचा प्रश्न आहे, हा पॅटर्न महाराष्ट्रात पसरेल का किंवा फक्त बुलडोझरचं राजकारण म्हणून थांबेल? उत्तर वेळ देईल. पण एक गोष्ट निश्चित, नाशिकच्या रस्त्यावर आता कायद्याचा चाक फिरायला लागला. ही कथा होती नाशिक Bulldozer Man Sandeep Karnik यांची. तुमचं मत काय आहे? हा Yogi Pattern योग्य आहे का? कमेंटमध्ये लिहा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.